तर आता आम्ही जात आहोत नळ बाजारात
खरेदीला.
खरेदीला गणपतीच्या. आता आलेलो आहोत आम्ही नळ बाजारात.
नळ बाजारात आलोय. हा हा हा, चालेल चालेल. आता ही अगरबत्ती, ही अगरबत्ती घेतलेली आहे मोठी.
त्या बॉक्स एक एक दोन दोन तर लावता.
आम्ही आता गणपतीसाठी पूजेचा सामान घ्यायला आलोय नळ बाजारात.
विचारतो कितीला आहे तो बॉक्स दादा, पूर्ण किती आला?
आणि हा ओम साईरामचा दुकान आहे, तिथं आम्ही घेतोय.
500ला आहे.
परत हे
काय
हा
अगरबत्ती.
एवढं घ्यायचा?
एक 100ला आहे ना, म्हणजे दोन घे ना मग.
हा.
एकात किती काढ्या आहेत?
काय रे
एकामध्ये किती आहेत?
10 असतील.
10 आहेत.
दोन घेतात.
तीन घेणे तर.
नाही, दोन बस होतील. याला अगरबत्ती जाम होतो, विनाकारण लावून ठेवतो.
हे काहीतरी आहे अगरबत्ती, खोलून बघ, वास बघू.
वाचला पाहिजे ना, काय वर्षातून एकदाच चावडीत धीर असतोय.
वास चांगला वास चांगला आला.
वास तुम्ही देवाला वापरायला वास घेता.
वास फारच येत आहे.
काय हे काय रे?
आपण काय वाती घेतलं ना, वाती किती पॅकेट घेतलं? 5 6.
वाती
मातीचा बॉक्स
अशा तऱ्हेने आम्ही एक डब्बा घेतलेला आहे चंदन.
मोठ छोटा आहे का बघ, खाली पण छोटा असेल. हा बा, हा बा, ह्याच्यातला का?
हा पॅक आहे.
अरे पॅकेट
हा रे ते
हा तो ह्याचा आहे वाटतं मशीन. कापूर ठेवतो ना दिवाळी.
हा घेतलेला आहे.
बघ खाली.
अजून काय वैभवदा?
विचारतो काय आहे तर तो तो धूप
सिगरेट, धुपाच्या गोळ्या,
चारकोल कोलसा नाही
कोळसा.
चार,
धुपाचा.
चारकोल म्हणजे कोळसा. याच्यामध्ये आता
भांडी उचलायला, भांडी धुवायची आहेत. हे पितांबर घे,
हा हा पितांबर टाक बाबा. विचार.
या कोणती तरी
दोन पॅकेट, दोन पॅकेट नाही तर एक मोठा असेल तर मोठा.
मोठा पॅकेट, अर्धा लिटर, अर्धा किलो.
माचीसचा बॉक्स टाकला नाही हा?
व्यवहार झालेला आहे घेऊन, खरेदी करून झालेले आहे. अगरबत्त्या, पूजेचं सामान, पहिला वजा घरी.
थांब करा बाबा.
ते कंटेवाला आलं नाही ते.
पैसे काय टाकत?
नाही कमी 2850 बोलावला.
हा नळ बाजार आहे. दुसऱ्या दुकानात जात आहोत.
कारण छोटा बघ.
बसलं काय?
आता आलेलो आता आपण हार बघायला.
हे पण गेला तू कापड गेला लागतो ना वरती. बघा जरा ही करा.
त्याच्यामध्ये मोठा बी भेटेल तुम्हाला, आता दाखवलं ना. हा, त्याच्यामध्ये मोठा बी भेटेल.
ही बघ, ही बघ, ही बघ चांगलं. काहीतरी नवीन दररोज.
बाजारातून खरेदी करून झालेली आहे आणि आता आम्ही जातोय द्यायला.
विसर्जनला असा घेऊन फिरतो, चालत येतो असा पेटवा आणि चालत येतो.
हा बनवायला
18 तास.
अशा तऱ्हेने आम्ही आता परत चाललो. आता आम्ही नल बाजारातून जातोय आमचा सामान ठेवायला.
अर्धा अर्धा घेतलेला, अर्धा ठेवायला जातो, जेवायला जातो.
जमवायला अर्धा. आता
यांची ॲडव्हर्टाइजमेंट नाही ना, आम्ही प्लंबर आहोत.
आता आम्ही बसला इथं, दमलं खरेदी करून. जेवायला नाही हे श्रावण सुटलेला, पहिलं श्रावण सुटलेली माणसं.
असेल तर विचार.
आता आम्ही जेवायला बसलो. वाजले
घे नंतर लागलं तर घे ना.
3:30.
भात बाजूला करून
ते स्पेशल व्हेज थाळी मागवलेली आहे. सर्वजण खातात. ये इकडे बघा रे.
खजिनदार उपाशी आहे.
<laughs> फोटो काढू. आई अभिदा तू आम लाईट गेला लोअर चालेल ड्रीमर. याच्या दुकानाचं नाव आहे Shri Samarth Kripa SSK light house.
बाजू हो म्हातारे.
लांब किती जाईल?
ही माणसं ओळखायच नाही.
नंबर बता दे नंबर.
पाचशे दाखवायचं ना.
101.
हे यजन गेला भाव.
कुलिंगचा फॅन वगैरे आहे.
थंड होण्यासाठी पंखा वगैरे असतो
वजन आहे ना?
आपण आता ड्रीमर घेतो.
लावून बघितलं.
हा, त्याचे कनेक्शन व्हायला तर नाही, एकातून दुसऱ्याला कनेक्ट करतो. कुठला पीस आहे का बघूयात ना.
1350, 2000 सांगितले. दोन ट्रिमर घेतलेले आहेत. मोठ्यातलं एक 4000ला भेटले, असे दोन आधी मी 8000चे घेतलेले. आता आपण टेस्टिंग करतो.
अडीच पाहिजे.
काय दिसत?
बघ कसा.
माझ्याच बरा दिसतोय.
लाईट.
माझ्याकडे लाईट आहे, कुठे काय दिसतंय?
इकडे बरोबर आहे.
तुम्हाला काय वाटतंय?